दिनांक 26 जुलै 2025 रोजी मुंबई अंधेरी ठाणे या ठिकाणाहून बहुतांश पर्यटक माळशेज घाटातील थितबी काळू धबधबा येथे फिरण्यासाठी आले होते. दुपारी 12 वाजता काळू धबधबा येथे अचानक नदीपात्राचं पाणी वाढल्यानं 250 ते 300 पर्यटक नदीच्या बाजूला अडकले होते. याबाबत टोकावडे पोलिसांना माहिती मिळताच नव्यानं रुजू झालेले API Naik यांच्या मार्गदर्शनाखाली Tokawade police constable Ashok Dhapate, police constable Nitin Kurle, home guard Late, Walvivare गावचे बचाव कार्य टीममधील भास्कर आणि त्यांची टीम, त्याचबरोबर विशाल इरनाक आणि बाळा भांगे कोंडिवले यांनी रात्री 9:30 वाजेपर्यंत बचाव कार्य सुरू होते. यामध्ये सर्व पर्यटकांना सुखरूप बाहेर काढले. न्यूज रिपोर्टर बाळा भांगे, Aaj 24 Taas, मुरबाड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.